नमस्कार, Marathi Thaska रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज इथे मी झटपट असा कुकरमध्ये पुलाव राईस बनवणार आहे. इथे त्यासाठी मी कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेली आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडेसे अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे आणि दोन वेलचीची फोड याचे तोंड फोडून आहे ते या तेलामध्ये टाकायचं आहे. आणि यामध्येच एक उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान लालसर असा तळून घ्यायचा आहे, म्हणजे शालो फ्राय करून घ्यायचा आहे त्याला. कांदा छान परतत आला की त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर घालून ठेचलेला आलं लसूणची पेस्ट यामध्ये टाकायची आहे. याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर याचं वाटण मी बनवून याच्यामध्ये टाकलेलं आहे. याला छान व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी एका मिरचीचे तीन तुकडे केलेले आहेत ते यामध्ये टाकत आहे. आलं लसूणची पेस्ट छान परतली गेली की त्यामध्ये ज्या भाज्या आहेत ते टाकायचं आहे. याच्यामध्ये मी एक बटाटा, थोडंसं फ्लावरचा तुकडा, अर्ध गाजर आणि वाटाणा हे सगळं मिक्स केलेलं आहे, फरसबी वगैरे. हे सगळं व्यवस्थित टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाज्या परतताना गॅसची जी फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची आहे, त्याच्याने भाज्यांना जो ऊब लागणारी असते ती छान लागेल. यातल्या भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित परतल्यानंतर ना यामध्ये तांदूळ जे आहे एक अर्धा तास भिजत घालायचे आहेत. इथे मी तुकडा बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे, ते व्यवस्थित याच्यामध्ये सगळे मिक्स करून घ्यायचं आहे तांदूळ देखील. इथे अर्धा किलो बिर्याणी तांदूळ मी घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाज्यांना छान परतून घेतलं होतं तसंच तांदळाला देखील एक दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे तांदळाची जी टेस्ट आहे ती आणखीन छान येईल. इथे तांदूळ जे आहे ते छान परतले आहेत आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. इथे मी एक चमचा मीठ टाकत आहे आणि अर्धा लिंबूचा रस.
आणि थोडीशी साखर, अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी साखर. याच्याने भाताची जी टेस्ट आहे ती ॲडजस्ट व्हायला मदत होते. हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक तांब्याभर पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतर ना पुन्हा एकदा तांदूळ जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटीला एक दोन चमचे साजूक तूप. आणि कुकरचं झाकण जे आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर ना कमीत कमी दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायचे आहेत. कुकरची शिट्टी झाली की थोडा वेळ कुकर गार होऊ द्यायचा आहे आणि कुकर उघडल्यानंतर ना पुलाव जो आहे तो व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे आधी. गरमागरम छान पुलाव राईस तयार आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.